शक्तीपीठ महामार्गाला विरोध करणाऱ्या कोल्हापूर महानगरपालिका शिक्षक Girish Fonde निलंबित करण्यात आलेलं आहे. त्यांनी उपमुख्यमंत्री Eknath Shinde कोल्हापूर दौऱ्याला थेट विरोध केला होता. Kunal कामराच्या गाण्याचंही त्यांनी जोरदार समर्थन केलं होतं. त्यामुळे त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आल्याचं बोललं जातंय. राजकीय सूडबुद्धीनं कारवाई केल्याचा आरोप Girish Fonde केलाय. तसंच या कारवाईला कोर्टात आव्हान देणार असल्याचं देखील त्यांनी सांगितलं.
निवडणुकीच्या अगोदर Eknath Shinde सांगितलं होतं की हा महामार्ग आम्ही कोल्हापूरपर्यंत रद्द करतो. निवडणूक झाल्यानंतर मुख्यमंत्री फडणवीस हे आले सत्तेमध्ये आणि त्यांनी मात्र सपशेल यू टर्न घेतला आणि महामार्ग रेटणारच असं सांगितलं आणि त्यांची वेगवेगळ्या गावांमध्ये अशी कारवाई वगैरे सुरू आहेत. काही विरोधक जसे आहेत तसे समर्थक देखील खोटे एजंट लावून हे एक शेतकऱ्यांच्यामध्ये घुसून शेतकऱ्यांना त्रास देण्याचं काम सुरू आहे. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी केले अगोदर रद्द करतो म्हटलं आणि निवडणुकीच्या अगोदर आणि मतं मिळून सत्तेत आल्यानंतर मग पुन्हा फिरले सपशेल की नाही हा महामार्ग होणारच असं सांगतायत.